सर्वप्रथम धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आपण बीड शहरातील जो बायपास आहे, म्हणजे जो महालक्ष्मी चौक आहे, ह्या चौकात आहोत आपण. आणि आज आपण पाहतोय की ह्या चौकामध्ये अ, काही अ, शिवप्रेमींकडून मध्यरात्रीच छत्रपती संभाजी महाराजांचा जो पुतळा आहे या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आणि <coughs> याच अनुषंगाने आपण पाहतोय की या ठिकाणी आता पोलीस बंदोबस्त सुद्धा देण्यात आलेला आहे. विशेषतः अ, जे बायपासचे दोन चौक आहेत, एक महालक्ष्मी चौक आहे आणि आपण जर पाहिलं तर अ, बार्शी रोडच्या त्या बाजूचा जो चौक आहे तो छत्रपती संभाजी महाराज चौक आहे. आणि हे जी अ, जालना रोडला आपण ज्यावेळेस जातो, बीड शहराच्या बाहेर ज्यावेळेस संभाजीनगरकडे जातो, त्यावेळेस जो महालक्ष्मी चौक आहे या ठिकाणी आपण पाहू शकतो की अशा प्रकारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा जो पुतळा आहे उभारण्यात आलेला आहे. नेमका आता हा पुतळा कुणी उभारलेला आहे, काय उभारलेला आहे, या अनुषंगाने पोलीस प्रशासन तपास करत आहे. परंतु मध्यरात्रीतूनच अ, या ठिकाणी जो पुतळा उभारण्यात आलेला आहे त्यानंतर आपण पाहतोय की शिवप्रेमींमध्ये एक उत्साह आहे. परंतु मुळामध्ये आपण जर पाहिलं तर काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. आपण पाहतो की अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आहे. आणि आता कशा प्रकारे अ, जे जागा आहेत, अ, एकतर पलीकडे दोन चौक असल्यामुळे हा एक चौक आणि तो एक चौक, आता नेमकं को- अ, ह्या चौकाचं अ, जे नामकरण आहे हे काय बदल होतोय का हे पाहणं सुद्धा गरजेचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीर सोबत मी जालिंदर धारकर, बीड.